नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण नाशिक महानगरपालिकेमध्ये जी अग्निशामक भरती निघालेली आहे त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहे मित्रांनो. मेन म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट ही सगळ्यांसाठी खूप सुवर्ण संधी आहे मित्रांनो. या सुवर्ण संधीचा म्हणजे तुम्ही फायदा घेतलाच पाहिजे आणि दहावी ते बारावी झालेल्या मुलांसाठी ही खूप छान संधी आहे मित्रांनो. जागा पण कमी नाहीत. टोटल फायरमॅन साठी जागा किती आहे? दीडशे जागा आहेत मित्रांनो. किती जागा आहेत? दीडशे. कमी जागा नाहीत, खूप मोठ्या जागा आहेत. फक्त तुम्हाला दहावी बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन जरी असेल तरी खूप छान गोष्ट आहे. पण जर तुमचा मुंबई या ठिकाणी जर सहा महिन्याचा अग्निशामक कोर्स जर झालेला असेल मित्रांनो, त्याच्यात पण तुम्हाला बेनिफिट आहे आणि त्यांना प्राधान्य देईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. असे वेगवेगळे बेनिफिट आहेत मित्रांनो. तर सगळ्यात मोठी म्हणजे भरती ही चालक, यंत्रचालक, वाहन चालक याचे टोटल पद आहेत किती? टोटल पद आहेत छत्तीस. किती पद आहेत? छत्तीस. पण फायरमॅनचे टोटल पद किती आहेत? टोटल बघा सगळ्यात जास्त पद आहेत ते म्हणजे किती? दीडशे पद आहेत, एकशे पन्नास. टोटल एकशे पन्नास पद आहेत मित्रांनो. सगळ्यात चांगली भरती आहे, एकदम ही मस्त भरती आहे, काही प्रॉब्लेम नाहीये, एकदम परफेक्ट. दहावी मुलांसाठी खूप चांगली सुवर्ण संधी आहे, दहावी ते बारावी मुलांसाठी ज्यांची दहावी झालेली आहे. आता याचे फॉर्म आता चालू झालेले आहेत ऑनलाईन. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी याच्याविषयी माहिती टाकलेली आहे. पण मी तुम्हाला सांगितलं होतं की या भरतीविषयी आपण लाईव्ह व्हिडिओ घेऊन सगळे तुमचे जे जे प्रश्न असतील मनातले ते प्रश्न आपण सोडवणार आहे. आता टेलिग्राम चॅनल बघा, तुम्हाला मी सांगितलेलं आपलं टेलिग्राम चॅनल आहे vivekkusalkar Telegram channel, बराबर, विवेक Kusalkar. फक्त तुम्हाला एवढंच टाकायचंय vivekkusalkar म्हणून, पुढे सर साहेब वगैरे काहीच टाकायचं नाही. टेलिग्राम चॅनलवरती एवढं तुम्हाला सर्च करायचंय. पूर्ण भरतीविषयक डिटेल माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेली मित्रांनो. आता बघा, तुमच्या मनात खूप असे प्रश्न असतील की सर खूप असे प्रश्न असतील की सर ही भरती दहावी म्हणजे याचं फिजिकल कसं असेल, काय कसं असेल, या सगळ्या गोष्टीविषयी आपण चर्चा करणार मित्रांनो. या भरतीमध्ये कास्टनुसार जागा दिलेल्या आहेत, सगळ्या कास्टमध्ये विविध जागा दिलेल्या आहेत की विभागलेल्या जागा आहेत सगळ्या कास्टनुसार. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता कसं आहे, सर्वात मेन महत्वाचे म्हणजे फायरमॅन साठी तुम्हाला दीडशे जागा आहेत. या दीडशे जागासाठी तुम्हाला जे सांगितलेलं एज्युकेशन ते असणार आहे दहावी पास, बराबर. पण तुमच्याकडे जर बारावी पास, ग्रॅज्युएशन, जरी डिप्लोमा वगैरे कोणते जरी तुमच्याकडे पद असतील, सॉरी तुमच्याकडे जर शिक्षण असेल तर त्याचं तुम्हाला बेनिफिट आहे. पण मुंबई या ठिकाणी जर तुमचं सहा महिन्याचं प्रशिक्षण जर पूर्ण तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये प्राधान्य देण्यात येईल. त्यांनी सरळ सरळ त्यांच्या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे की मुंबई या ठिकाणी जर तुमचं प्रशिक्षण झालेलं असेल, सहा महिन्याचं तुम्ही जर प्रशिक्षण केलं, तिथे पाठ्यक्रम पूर्ण केला असेल तर तुम्हाला तिथे प्राधान्य देण्यात येईल. जर तुमचे काही प्रश्न असतील मित्रांनो तर तुम्ही कमेंट करा. <clears throat> आता कसं आहे बघा, याच्यासाठी चालक पदासाठी बघा, आता प्रश्न काय विचारला तुम्ही चालक पदासाठी बघा, चालक पदासाठी तुमच्याकडे चालक पदासाठी तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, तुमच्याकडे हेवी लाय टी आर लायसन असणं गरजेचं आहे. मेन म्हणजे हेवी लायसन असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो चालक पदासाठी तुमच्याकडे. आणि फायरमॅन साठी तुम्ही दहावी उत्तीर्ण जरी असला तरी चालेल. आणि मराठी भाषा, मराठी भाषेतून तुम्हाला बोलता चाल म्हणजे बोलता येणे किंवा मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. जर एखाद्या व्यक्तीचं म्हणजे M S C I T वगैरे जर झालेलं असेल त्यांना पण प्राधान्य देण्यात येईल. जर तुमचे टायपिंगचे वगैरे कोर्सेस जरी झाले असतील तरी तुम्हाला प्राधान्य, पण तुम्ही जर एखादे राज्यस्तरीय किंवा नॅशनल खेळाडू जरी असाल तरी तुम्हाला त्याच्यामध्ये प्राधान्य देण्यात येईल. म्हणून याच्यासाठी खूप चांगली नोकरी आहे मित्रांनो ही. आणि पद पण कमी नाही, टोटल दीडशे पद आहेत, कमी पद नाहीत. एकशे पन्नास पद म्हणजे काय साधी गोष्ट नाहीये. पण चालक, यंत्रचालक, वाहन चालक साठी किती छत्तीस पद आहेत. जर याच्यामध्ये जर तुम्हाला अनुभव म्हणजे जर तुमच्याकडे एखादा तीन वर्ष किंवा दोन वर्षाचा म्हणजे अनुभव जर असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये प्राधान्य देण्यात येईल. आणि याच्यामध्ये फायरमॅन मध्ये जर तुम्हाला मुंबई या ठिकाणी सहा महिन्याचा जर तुम्ही प्रशिक्षण पूर्ण केला असेल तरी तुम्हाला त्याच्यामध्ये प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. ही सगळ्यात मोठी गोष्ट, सगळ्यात मोठी भरती आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आता कसं आहे की पोलीस भरतीमध्ये बघा, आता इथे प्रश्न कसा विचारलाय बघा, तुम्हाला शारीरिक म्हणजे उंची, हाईट तुमची काय सांगितलेली आहे बघा. महिलांसाठी जी हाईट असणार आहे बघा, महिलांसाठी महिलांसाठी जी हाईट असणार आहे ती हाईट असणार आहे किती? एकशे पासष्ट, बरोबर? सॉरी, महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट असणार आहे मित्रांनो महिलांसाठी. आणि पुरुषांसाठी असणार आहे एकशे पासष्ट पुरुष उमेदवारासाठी. जर तुमचे काही जरी प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुरुष उमेदवारांसाठी एकशे पासष्ट, किती? एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. युपी बिहार वाले मुलं याच्यामध्ये जरी फॉर्म भरत असतील तरी त्यांना मराठी भाषा येणं गरजेचं आहे. मराठी भाषा बोलणाऱ्यांसाठी आहे, सर्वात आवश्यक दिलेले त्यांनी. मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण कधी काय फॉर्म भरेल काय सांगताच येत नाही. असं खूप वेळा आपण बघितलं असेल की बाबा कोणी कोणी फॉर्म भरतंय, त्याच्यामुळे मराठी भाषेचं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे तुमच्याकडे. आता कसं आहे, त्यांनी ते पण सांगितलेलं, जर हे बघा आता यांनी एकाने प्रश्न काय विचारलाय, जर तुमचा सहा महिन्याचा जर प्रशिक्षण मुंबई या ठिकाणी पूर्ण झाला असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये बेनिफिट आहे, तुम्हाला सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात येईल. मुंबई अग्निशामक या या ठिकाणी जर तुमचं प्रशिक्षण पूर्ण झालं असेल, सहा महिन्याचं पाठ्यक्रम अभ्यासक्रम पूर्ण केला असेल तुम्ही त्या ठिकाणी, तर तुम्हाला या दोन्ही याच्यामध्ये प्राधान्य देण्यात येईल, बरोबर. या दोन्ही गोष्टीमध्ये इथे पण आणि इथे पण, या दोन्हीकडे प्राधान्य तुम्हाला देण्यात येईल. आता फॉर्म जे चालू झालेले आहेत ते फॉर्म आहेत दहा अकरा दोन हजार पंचवीस पासून ते शेवटची तारीख आहे एक बारा दोन हजार पंचवीस पर्यंत. आता याच्यासाठी बघा फीज किती आहे. खुला प्रवर्गासाठी फीज आहे एक हजार रुपये. किती फीज आहे? एक हजार रुपये. व मागास प्रवर्ग, अनाथ प्रवर्ग मुलांसाठी किती फीज आहे? त्यांच्यासाठी फीज आहे नऊशे रुपये, बराबर. खुला प्रवर्गासाठी आहे फीज एक हजार रुपये किंवा आणि मागास प्रवर्गासाठी आहे नऊशे रुपये. पण किंवा तुम्हाला सांगतो मी सगळ्यात मोठी गोष्ट, जर तुमच्याकडे स्पोर्ट्सचे प्रमाणपत्र वगैरे जरी असतील तर तुम्हाला याच्यामध्ये खूप बेनिफिट आहे मित्रांनो. सगळ्यात चांगली भरती आहे, याची एक्झाम पण खूप छान होते. आणि याची एक्झाम कोण घेतं? याची एक्झाम घेतं टी सी एस. कोण घेतं? T C S. कारण की टी सी एस याची एक्झाम घेतं. आता जे सांगितलेलं आहे मी आपल्या ग्रुपवरती पण सांगितलेलं आहे तुम्हाला की महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या एक्झाम टी सी एस घेणार, बाकी सर्व एक्झाम या एमपीएससी कडे सोपवण्यात आलेल्या आहेत. बाकी सगळे एक्झाम एमपीएससी घेणार आहे, म्हणून तुम्ही निश्चित राहा.
आणि तुमचे काही जरी प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता कमेंट्समध्ये. तुमचे काही जरी प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. नाशिक महानगरपालिकेची सगळ्यात चांगली भरती आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती याविषयी सगळी माहिती मी अपलोड केलेली आहे. vivekkusalkar sir, साहेब वगैरे पुढे जरी असेल काही तर ते सर्च नाही का, ते फॉलो नाही करायचं, फक्त तुम्हाला vivekkusalkar हेच टेलिग्राम चॅनल फॉलो करायचे मित्रांनो. त्याच्यावर मी अपडेट माहिती टाकलेली आहे आणि तुम्हाला सांगितलं पण आहे की आपला लाईव्ह लेक्चर होणार आहे याच्याविषयी. ही भरती जी निघलेली आहे खूप चांगल्या पदाची भरती आहे. नाशिक महानगरपालिका एक तर लवकर भरती निघत नाही नाशिक महानगरपालिकेमध्ये, पण ही खूप वर्षानंतर ही भरती निघलेली आहे, याचा तुम्ही सगळ्यांनी फायदा घेतला पाहिजे. आणि सगळ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरणे चालू झालेले आहेत, तर सगळ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला पाहिजेत. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आता जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि तुमच्या मनात काही जरी प्रश्न असतील मित्रांनो तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिले जातील. Thank you.